सीना नदीला आलेला महापूर आणखी रौद्ररूप धारण करण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण सीना नदीत पुन्हा मोठ्या प्रमाणात विसर्ग येत आहे. सीना, कोळेगाव, चांदणी नदी, खासापुरी धरण आणि भोगावती नदीमधून मोठा विसर्ग सीनेमध्ये येत आहे. यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज दुपारी दीड वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना कोळेगाव धरणामधील विसर्ग वाढवण्यात आला आहे. सध्या साठ हजार पाचशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. दुपारपर्यंत तो पंचावन्न हजार चारशे चाळीस इतका होता. आता आवकमध्ये वाढ होत असल्याने विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच चांदणी नदीमधून आठ हजार आठशे सव्वीस क्युसेक, खासापुरीमधून तेरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्युसेक आणि भोगावती नदीमधून पंचवीस हजार तीनशे क्युसेकचा विसर्ग येत आहे. सर्व मिळून हा आकडा आता एक लाख दहा हजार क्युसेकच्या घरात पोहोचला आहे. यामुळे सीना नदीला पुन्हा महापूर येण्याची शक्यता आहे. प्रशासनाने सीना नदीच्या दोन्ही काठावरील शेतकरी, नागरिक या सर्वांनी याबाबत सावधानता बाळगावी असं आवाहन केलं आहे.